तयारी करून आहेस, कुठे जाणार?
मनोरला.
कुठे?
मनोरला.
मनोरला काय करायला?
साड्या घ्यायला.
साड्या घेणार?
हा.
मनोरच्या बाजारात जाणार का?
बाजारात ना, स्टोअर मध्ये जाणार आहे.
असं.
हम्म.
किती साड्या घेणार आहेस आज?
चार पाच तरी.
चार पाच. आणि कोणत्या दुकानात जाणार आहेस तर तुला को कोणी सांगितलं आहे का?
नाही, ते नाही, ते जाऊन बघेन तेव्हाच.
असं तेव्हा असं.
हम्म.
सो नमस्कार मंडळी, आज आम्ही जाणार आहोत मनोरला आणि लग्नापासून तुमच्या वहिनीसाठी म्हणजे माझ्या बायकोसाठी पूनमसाठी साड्या वगैरे घेतलेल्या नाही आणि खूप कधीपासून पूनमची इच्छा होती की अरविंद मला साड्या घेऊन दे, साड्या घेऊन दे. तर थोडीशी कडकी होती त्याच्यामुळे घेता नाही आले, पण आता आपल्याला यूट्यूबचा थोडासा पेमेंट आलाय तर त्याच पैशातून आपण पूनमसाठी म्हणजे तुमच्या वहिनीसाठी माझ्या बायकोसाठी साड्या घेण्यासाठी जाणार आहोत. कुठे?
मनोरला.
मनोरला. तर जाऊया, कशा साड्या भेटतात आणि किती किमतीच्या आहेत, कशा आहेत ते तुम्हालाही आम्ही दाखवणार आहोत. सो चला मित्रांनो, आता निघूया आपण. पूर्ण हेल्मेट वगैरे घातलेला आहे. आता मनोरला जाणार आहोत. सोमट्यात आहोत. सोमट्यावरून म्हणजे सासरवाडीवरून मनोरला जाणार, कारण मनोर जवळ आहे. तर मग मनोरच्या मनोरच्या मार्केटमध्ये साड्या कुठे स्वस्त न चांगल्या भेटतील त्या शोधून काढू आणि तिथून साड्या घेऊ. मनोरच्या मार्केटमध्ये पोचलोय, पण आज थोडीशी मनोरच्या मार्केटमध्ये गर्दी कमी दिसते. तुम्ही बघत असाल जास्त काही गर्दी नाही. या व्हिडिओमध्ये ती सोना वगैरे बघते, म्हणजे तिला इच्छा आहे, तर बघू द्या. त्याच्यानंतर पाहूया साड्या घ्यायला आपण कुठे जायचे ते मग ठरवू. उभे आहोत त्याच ठिकाणी भरपूर अशा साड्या लावलेल्या आहे. माजीसा साडी डेपो तुम्ही बघत असाल. वाव, किती सुंदर साड्या आहेत. तर बघूया आता पूनमला ह्यातल्या साड्या आवडतात की कुठे तिला साड्या आवडतात ते आता दुकान शोधत जावं लागेल, कारण आपल्याला जिथे स्वस्त आणि चांगल्या साड्या भेटतील त्याच दुकानाला भेट द्यायची आहे. दुकान आहे त्या ठिकाणी पूनमला आवडले आहेत, सो जाऊया.
एवढ्या पण धुक्या नको दाखवू.
YouTube channel.
असं नको दाखवू.
असे वापरायला साडी चांगलं एकदम या असं नरम कपडा साडी आहे.
हा.
पूनमला साड्या घ्यायच्या होत्या मनोरच्या इकडे तिकडे सगळीकडे मार्केटमध्ये फिरलो, साड्यांच्या दुकानामध्ये फिरलो, पण तिला काही साड्या आवडल्या नाही. आता आपण एक दुकानात आलोय कारण तिने तिच्या लग्नासाठी यजुर्व साडी सेंटरमधूनच साड्या घेतलेल्या, तर तिची इच्छा होती की त्याच दुकानात जाऊया परत आणि कशा साड्या आहेत तर बघू आणि घेऊया. तर मग चला आता जाऊया दुकानाला, भेट देऊया आणि कशा साड्या आहेत आणि पूनमला कशा साड्या आवडतात, कशा किमतीच्या घेते तीही ते आपण पुढे बघू. यजुर्व साडी सेंटरमध्ये आपण जाऊया. पूनम इकडचीच लग्नाच्या साड्या घेतलेल्या,
हा, काही साड्या दाखवा. काठपदरी. हा
कोणत्या काठपदरी बघ घे ना,
हा
त्याच्यामध्ये कशातून पैठणी वगैरे पाहिजे तर कशातून
हा दाखवा ना, पैठणी पण दाखवा.
मस्त आहे ती, मस्त एकदम दिसते.
दुसरी दाखवून बघू.
म्हटलं चांगला ही सॉफ्ट
दाखवा अजून.
हे पैठणी, त्याच्यामध्ये व्हाईट कलर आहे, कलर आहे त्याच्यात. ह्याच्यामध्ये सात आठ कलर आहेत, नवीनच आलेत, कालच आले साडी ही.
असं.
हां,
आणि ह्याची प्राइस?
कुठली?
ही हा ही सतराशे पन्नास.
ही ही सतराशे पन्नासला. हां,
आणि ही
ही पण सेम प्राइस आहे, सतराशे पन्नास.
सेम.
गेल्या एक दीड वर्षापासून साड्या घेतलेल्या नव्हत्या, त्यामुळे पूनम पूर्ण दुकानातील साड्या बघण्यासाठी मग्न होऊन गेली आणि वेगवेगळ्या साड्या पाहते, जेणेकरून मी जास्त आज साड्या घेऊ शकते.
नथीची पैठणी रंगीला म्हणून आहे पैठणी, सॉफ्ट सिल्कमध्ये पूर्ण साडी भरलेली आहे.
ही कशी वाटतं?
प्लेन
मस्त येलो कलर माझा फेवरेट आहे.
अंगावर घालून
येलो तुला उठावदार दिसेल मस्त एकदम. येलो कलर माझा फेवरेट, त्याच्यामुळे येलो कलर बघून किती खुश झाली. शेवटी खूप फिरलो, त्याच्यानंतर यजुर्व साडी सेंटरमध्ये आल्यानंतर पूनमला साड्या आवडायला लागल्यात, कारण तिने लग्नासाठी इथूनच तिच्यासाठी साड्या घेतलेल्या होत्या. कशा आहेत साड्या पूनम?
मस्त. हा पण कलर मस्त आहे.
पैठणी ब्लाऊज वर्क हे नवीन आले आता मार्केटमध्ये, मेन प्रसिद्ध आहे ही साडी.
हा,
हे बघ, पैठणीच.
पैठणी. आणि ह्याचं ब्लाऊज
हां, याचं ब्लाऊज बघ किती छान आहे, वर्क करायला नकोच.
पुन्हा पाठीमागचा गळा, हा पुढचा हात हाताचा छान होतो.
पाठीमागच्या गळा.
कुठली ही?
प्राइस हा बावीसशे पन्नास.
ही बावीसशे पन्नास. पैठणी.
पैठणी.
पूनमला मी साड्या घ्यायला घेऊन आला, पण ती साड्या बघून बघून एवढ्या गोष्टी करायला लागली की साड्या बघण्यापेक्षा बाता जास्त.
शेवटी तिने अर्ध दुकान पाहिलं तेव्हा तिला एक तो पोपटी कलर जो आहे इथे तुम्हाला हा तो आवडलाय पूनमला, किती खुश झाले.
एक
एक
प्राइस मग कसं काय?
ही ही तुम्हाला पडेल सोळाशे पन्नास.
हा सोळाशे पन्नास.
हा, साडी पूर्ण अशी
आणि दुसरं कॉटनच्या आहेत
आहेत ना कॉटनच्या पण, हे टीचर वगैरे पण वापरतात.
आणि कलर ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कलर आहे.
तो पण घे ना,
हो, एक कॉटन, एक ती एक कॉटन असं करू ना काहीतरी. एक ना दोन साड्या नाही घेणार, जास्त घेणार आहे आज.
ह्याच्यामध्ये सात आठ कलर होते, पण ते गेलेत, आता चार कलर आहेत. हा, ह्याच्यात जो तुला आवडेल तो बघ.
ह्या कसा आहे?
त्या नवीन फॅशनचा आहे.
हो, हे आताच आले, न्यू काल आले, कालच गेला याच्यातल्या तीन पोस्टर पीस.
हा, न्यू काल आलेला काल. हो, पोस्टर
तिला दोन चार साड्या घ्यायच्या होत्या, त्या सोडून आता ती चार पाच साड्या घेण्याच्या मागे लागली. त्याच्यामुळे पूर्ण दुकान डोक्यावर घेऊन नाचते.
हे पण मटेरियल खूप छान आहे.
डेली वापरण्यासाठी घरी.
ह्याच्यामध्ये कलर आहे, कलर आहे त्याचे.
आणि अजून
ह्याच्यामध्ये कलर येतील. हे एक पॅटर्न आहे, ह्याला सिफॉन कपडा बोलतात.
शिफॉन.
लेस पट्टी सगळी घेईल. ही पण चारशेच्या आसपास.
पूनमला दोन चार साड्या घ्यायच्या असल्या ना की नेहमीच तिचं असतं की पूर्ण दुकानातील साड्या बघितल्याशिवाय तिला चेन भेटत नाही. त्यामुळे पूर्ण दुकानातील एक एक साड्या बघायला लागलेली आहे.
जसे ऑर्डर असेल तशी सिंगल कलरमध्ये ब्लाऊज येईल, कपडा हा येईल. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर भेटतात.
कितीला आहे ती?
ही अशी विकतो एक तीनशेला, पण अशी घेतली तर दोनशे ऐंशीला एक कलरमध्ये, सिंगल कलर
एक सिंगल कलर दोनशे
एक सिंग
सिंगल कलर म्हणजे कार्य सांगा, लोक वापरायला पण वाप बायका वापरायला पण घेतात.
ऐंशी दिवस कर हम्म
ही ही दोनशेला आहे.
कितीला आहे ती? दोनशेला
हा,
दोनशे ला
म्हणजे घरी वापरण्यास.
घरी वापरायला होतं.
वापरण्यास.
कुठे दिवस कार्य असेल का असेल त्याला पण. पण ह्या साडीला पदर पण आहे ना, ब्लाऊज पण आहे. हा पदर येईल, हे ब्लाऊज येईल.
हा, काही साड्यांना ब्लाऊजच नसतात.
ब्लाऊज नसतात. हा, ही पूर्ण.
हा,
अं, तुमच्या शॉपचा मोबाईल नंबर एकदा.
हा, माझ्या शॉपचं nine three seven zero eight four five two nine five, त्र्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी बावन्न पंच्याण्णव आहे ना. ही बघा, ही वारली पेंटिंग.
दाखवा.
हे जेव्हा बी- हा, बिरसा मुंडाचं असते तेव्हा ह्या साड्या वापरतात.
आदिवासी. ती हा.
नऊ ऑगस्टला.
हा, नऊ
नऊ ऑगस्टला.
अरे वा,
ऑगस्ट. ह्याची पण ऑर्डर आलेली मला.
नऊ ऑगस्टला तुम्हाला लागल्या साड्या तर छान आहे.
हा, एक सिंगल कलर वारली
एकदम भारी आहे.
म्हणजे
आणि
पेंटिंग.
यजूर व साडी सेंटरला आम्ही आलो, पण खरंच ज्या पूनमला साड्या पाहिजे होत्या तशाच भेटल्या ना.
आणि ह्याची प्राइस?
ही प्राइस ही प्राइस मी पूर्ण एकदम गट्टा घेतात तेव्हा मी अडीचशेला देते.
गठ्ठा घेतात तेवढा अडीचशे
हा, म्हणजे आता हे त्याचा ए- असं एक वन पीस पण अडीचशेला आता त्याचा भावच पडलेला आहे. पण मटेरियल खूप छान आहे, सिल्क कपडा येईल, कधीच खराब होणार नाही.
अडीचशे रुपये. कधीच खराब होत नाही.
हा, कसाही वापरा. पूर्ण साडेसहा मीटर आणि ब्लाऊज पण आहे.
आणि ब्लाऊज पीस पण आहे.
एक गठ्ठ्यामध्ये किती येतात म्हणजे आता?
आता अं, जसं मग आता हे आहे ते वन सिंगल कलर आहे, पण जेव्हा आम्ही सेट बाय सेट घेतो तेव्हा सहा सात बाराचा गठ्ठा येतो, सहाचा गठ्ठा येतो.
हा.
हे किती करवली साडी?
हजार.
हजार रुपये.
म्हणजे एवढी चांगली साडी फक्त हजार रुपयाला.
फक्त हजार रुपये.
हा, हे डायमंड मध्ये
हो. त्याच्यापेक्षा तर ड्रेस देण्यापेक्षा तर साडी दिला ती परवडत ना.
साडी बरोबर
हजार ना बाराशे रुपये तर ड्रेस.
ड्रेस त्याच्यापेक्षा.
घ्यायच्या होत्या तीन चार साड्या, मात्र पूर्ण दुकानातील साड्या बघून पूर्ण पसारा करून ठेवलाय.
ब्लॅक.
ब्लॅक का वाली ही ठेवू मग बाजूला.
हो. हा, साईडला ठेवा. आणि हे शर्ट पीस आहेत कसे काय?
शर्ट पीस आहेत ना. थांब मी आले. भाऊ बोलले मला फॉर्मर
दुपारून आलो आणि वहिनीच नाही म्हणजे पूनमने पूर्ण दुकान डोक्यावर घेऊन फिरते. एवढ्या साड्या चॉईस केल्या तिने की आज मला पूर्ण खाली करणार. एवढ्या साऱ्या साड्या बघितल्यात, चॉईस केल्यात. आता माझ्यासाठी ती बघते शर्ट पीस, तर कसा दिसतोय कमेंट्स करून सांगा.
हा, शर्ट पीस चांगला वाटत नाही?
आणि मला तर शर्ट पीस खूप आवडला, कारण ना ऍक्च्युली आपण आलो इथे साड्याच घ्यायला आलो, पण आता मला शर्ट पीस पण आवडले, तर आता तेही घेतो.
हा पण ह्याचा पण कापड मस्त आहे. या कलर हा कसा आहे?
तुम्ही पण या कधीतरी घ्यायला. मी तर शॉपिंग भरपूर केली, अजून तर करणारच आहे.
बघायचे काय
लग्नाच्या बस्त्यासाठी, म्हणजे माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, तिच्या बस्त्यासाठी, तर मग लग्नाच्या साड्या दाखवा ना. रेड.
बघायचे तुला.
हो, बघायच्या आहेत. म्हणजे मी तिला इकडे पाठवेन असं बस्ता घ्यायलासाठी आणि लग्नाच्या साड्या घ्यायलासाठी.
सुडकी येतात, सुडकीच्या साड्या.
सुरकी हा.
हा, सुडक्यामध्ये पण लग्नात मान बिन द्यायला प्युअर कॉटन मध्ये येतं.
तिला.
हे एक येतं, म्हणजे आहे ह्याच्यामध्ये तुम्ही दहा बारा कलर आहेत वेगवेगळे प्रकारचे.